बोर्डाला काही महत्त्वाचे विषय आम्ही ठेवलेले आहेत, त्यातले काही महत्त्वाचे विषय चर्चा होण्याची शक्यता आहे. वैद्यकीय महाविद्यालय असेल किंवा MTech ह्या कॉलेज संदर्भात काही विचारण्यासुद्धा विषय ठेवण्याचा असं असेल तर आमचा असा निर्णय आहे की शासनानं आम्हाला जी जमीन लागते 30 एकर मिनिमम, त्याच्यावरती जवळजवळ ते 50-60 एकर असतं, जर लीजवर दिली आणि त्याच्या गोष्टीचं जर आम्हाला सहकार्य केलं तरच आमचा विचार आहे. नाहीतर आपल्या उत्पादकाची शेतकऱ्याची मुलं इथं शिकावीत, आपल्या लोकांची चांगली जर भावना असली तर शासनानं ह्याचा सहभाग आमच्या केलं, कारण तिने प्रायव्हेटायझेशन ह्या वर्षी ओपन केलेला आहे. पूर्वी आज अखेर सरकारी दवाखान्याचं म्हणजे गव्हर्नमेंटच आपलं करत असतं, ह्याच्या पहिल्यांदा ओपन केल्यामुळं हा विचार मी केलेला आहे. पण शासनाच्या 30 एकर जमिनीच्या आम्हाला लीज देत असलं तर आम्ही ह्या विषयात पुढे जाणार आहे. हा जवळजवळ 27 तारखेला मिटिंगला निर्णय झालेला आहे. हा विषय तुम्हाला उद्याच्या पाल्यात आम्ही जनरल बोर्डाला सांगायचं काम करू. दुसरा मुद्दा एक आहे की दूध आणि दुधाची आमच्या भौगोलिक परिस्थितीमध्ये अतिशय भौगोलिक कठीण आहे आणि दूध लोकांचं 240 दिवस संस्था असली तर ते वर्गात सहभाग राहणार आहे. पूर्वी जे 50 लिटर दूध सरासरी जी होती ते दूध त्यांनी 240 दिवस घालावं ही भूमिका आम्ही ठेवलेली आहे, ती पोटनियम दुरुस्ती केलेली आहे. तिसरा मुद्दा की मार्केटिंग अधिकाऱ्याला VRS पूर्वी दिलेला आहे, तुम्ही आज त्या परत आणि त्याला तुम्ही घेतलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आम्ही त्याला घेतलेला आहे आणि त्यानं 2 वर्षाच्या ह्याच्या एफिशियन्सीवर आमच्या जो 20 वर्ष त्यांना काम केलेलं आहे त्याच्यावर त्याचा कायमस्वरूपी निर्णय घेतला. आज ऐकतो तो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच आहे. आणि कुठला मग तीच मुद्दे झाले जे मेन.
तुम्ही म्हणला की नंतर त्या मिटिंगला उपस्थित राहत नाहीत आणि सह्यानंतर येऊन करतात, नेमकं काय विषय?
हां, विषय असा आहे की त्या पहिला त्या मिटिंगला आल्यानंतर काही बोलत नाहीत. तर थोडंसे आज माझी मुलाखत बघितल्यानंतर मला असं वाटलं की ते काही इंग्लिश बोलतात, काही मराठी बोलतात, पण आमच्या बोर्डात सगळ्यांना समजते, असं काही नाही की बाबा इंग्लिश कळतच नाही. अतिशय क्वालिफाईड माणसं येत आहेत, त्यासाठी ते बोलत नसावे असं मला आज प्रश्न पडला. किंवा त्यांना कोणी प्रॉम्प्टर नाही आहे, म्हणजे प्रॉम्प्टर बोर्डात आणू शकत नाही ना आपण. आज कोणतं प्रॉम्प्टर मागणं सांगू दे, कारण ते बोलताना बोलले बघा 20 लिटरच्या ह्याच्यावर अवर्गात सभासद होते असं बोलले बघा. ॲक्च्युअली त्यांना 50 लिटर माहीत नाही. आणि कुठलंही दूध घालण्या संस्थेला आम्ही अवर्ग सभासद करतोय, ब वर्ग करू शकत नाही. ब वर्ग हा व्यवसाय संबंधित असतो, तिने ब वर्ग सभासद बोलणं केलं, त्यांना काही गोष्टी माहीत नाहीत आणि तिची चूक नाही, त्यांची फर्स्ट टर्म आहे. पण ते कधीही ऐकून घ्या, लेट 70% तर येतच नाहीत, आल्यानंतर सहाय्य करतात आणि 30% ते आलेलं मला बोलायला कधी आठवत नाहीत. म्हणजे एका ते आले आणि कधी गेल्या कळत नाही, कारण त्यांच्या एंट्री दरवाजा वेगळा आहे असल्या कारण मला आलेला आणि कधी गेलेला कळत नाहीत, कधी ते सह्या करून जातात सुद्धा. तर तिने सहभाग घ्यावा, त्यांना सगळ्या मिटिंगचं आम्ही निमंत्रण देतोय, सगळ्या संपर्क सगळ्या ते कधी येत नाहीत. तर मला वाटतं त्यांच्या डोक्यात विचार हा दुसरा सोडून दुसरा कधी विचार असण्याची शक्यता आहे, ते आयडेंटिटी कधी वेगळ्या पद्धतीने करायला असं माझं म्हणणं आहे. हां,
उद्याच्या सभेला त्यांना बोलायला संधी मिळणार आहे का?
मिळायचा अधिकारच नाही, संचालक बोला अधिकार नाही, तिने बोर्डात मांडत असते, निवडून आलेत त्या. मी मागच्या नाही, आपल्याला माहीत असेल मागच्या मिटिंगला मी पुरावा आहे की मी त्याला ठणकावून तेच सांगितलं की तुम्ही संचालक बोर्डात मांडा. ते त्यांनी मग मांडत नसल्या कारणानं त्यांना तो अधिकार नाही.
दुसरं एक साहेब,
आज सभासदांना विचारायचा उद्या भाषणाचा.
सभासद उद्या मिटिंग आहे, तो मालक आहे, तुम्ही काय करायला, तुम्ही बोला ना बोर्डात, तुम्हाला निवडून दिले ना.
वेळेत अहवाल पोचला नाही असं एक ते म्हणणं.
हां, आता माझ्या माहितीप्रमाणे ना की एक माणूस आणून दाखवा, आम्ही उद्या जनरल बोर्ड थांबूया. एक माणूस म्हणजे त्या सोडून ना
कोण आवाज काढला की तुम्ही त्याला दबाव देताय, घरी जाऊन दादागिरी करताय म्हणतो.
काही नाही हो, ऐकून या. 12 तारखेला आम्ही अहवाल दिले सुपरवायझर मिटिंग घेऊन, 13 तारखेला सगळे पोचलेले आहेत आणि 14 तारखेला आमची नोटीस आली आहे.